SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
त्याच्या थोडं बरं वाटतं. त्याच्या निवड किती फुगे निघाले ते.
हं?
त्याची एक साईड घासली आहे. हा, ते त्याची घासली एक.
काढा काढा ते युट्यूबवर टाका. चांगली बात चांगली बातमी बनवा.
हं? तुम्ही या गाडीत प्रवासी आहेत. ही गाडी तुम्ही कुठनं बसलेत या गाडीमध्ये?
मी अहिल्यानगरमधून बसलो, अहमदनगर.
अहमदनगरमधनं.
हो.
हे गाडीचे जे एक टायर आहे पाठीमागचा, त्याचे पार तारा निघाल्यात.
हो, बरोबर.
आता आपण त्या ठिकाणी पाहिले प्रवाशांची महा जे काय आहे महाराष्ट्राचं जे वाहतूक विभाग आहे हा एस टीचा, यांना काही प्रवाशांची काही काळजी आहे का नाही? काय तुम्हाला काय वाटतं?
अं, माझ्या मते तर एक सत्तर ते ऐंशी टक्के या लोकांना प्रवासाची काहीच काळजी नाही,
हां,
कारण की ह्यांचे मी नेहमी गाडीने ये जा करतो, यांची खूप म्हणजे निष्काळजीपणाचा कळत आहे.
निष्काळजीपणाचा कळस आहे.
हो, सत्तर ते ऐंशी टक्के.
तुम्हाला कधी कळलं या गाडीचा एका टायरचे पार धागे निघाले?
मी जेव्हा नगर सोडलं ना, भाळवणीच्या पुढं आलं तर मला समजलं.
आता गाडी कुठं आलेली आहे?
अं, आता आपण आलेलो आहे इथे जुन्नरमध्ये.
जुन्नरमध्ये. जुन्नरमध्ये साधारणतः या गाडीचा किती किलोमीटरचा प्रवास केला आहे तुम्ही या गाडीमध्ये?
तर शंभर सव्वाशे किलोमीटरचा प्रवास.
तुमचे एस टी महामंडळ काय अपेक्षा काय आहे तुमची?
आमची एस टी महामंडळाकडून एवढीच अपेक्षा आहे की यांनी प्रवाशांना व्यवस्थित सुखरूप पोहोच करावे आणि टाईमवर पोहोच करण्यात यावे, एवढीच अपेक्षा आहे.
हां, जर अशा परिस्थितीमध्ये जर तेथील जे विभाग प्रमुख आहे, कंट्रोलर आहे, अशा गाड्या जर त्या ठिकाणी सोडत असतील, जर गाड्यांचा प्रवाशांचा त्या ठिकाणी खोळंबा होत असेल, अशा का काही जणांना अर्जंट कुठे जायचं असेल तर अशा प्रवासात तुमचा जास्तीचा वेळ जात नाही का?
आपण पाहताय या ठिकाणी स्वतः ड्रायव्हर जुन्नरमधील अ, मड या ठिकाणी स्वतः त्या ठिकाणी ते स्टेपनी काढून त्या ठिकाणी टायर बसवण्यासाठी त्यांचे प्रयत्न चालू आहेत. गाडीमध्ये अजून प्रवासी आहेत, आपण त्यांच्या संगते बातचीत करूया. तुम्ही कुठून आले त्या गाडीमध्ये?
मी संगमनेर तालुका अकोले अकोले गणोर गावामधून आलेलो आहे.
हां. हं.
आज ही पहिल्यांदी वेळ आहे.
पहिल्यांदा वेळ आलेली आहे.
पहिल्यांदी वेळ आलेली ही अशी, म्हणजे कधीच नाही आलेली.
पण तुम्ही पाहताय.